Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा ठेंगोडा येथील तलाठी मंडळ अधिकारी एसीबीच्या जाळ्यात, 7/12 उतार्यावर नाव लावण्याच्या बदल्यात स्वीकारली लाच. सटाणा तालुक्यातील ठेंगोडा येथील तलाठी योगेश ज्ञानेश्वर जाधव, मंडळ अधिकारी संजय गंगाधर साडी यांना 7/12 उतार्यावर नाव लावण्याच्या बदल्यात 15,000ची लाच घेताना एसीबीने रंगेहात पकडले. त्याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर असे, तक्रारदार हे मौजे दरहाने, तालुका सटाणा येथील रहिवासी असून तलाठी योगेश ज्ञानेश्वर जाधव व मंडळ अधिकारी संजय साडी यांच्या सांगण्यावरून तक्रारदार यांच्या मुलाने खरेदी केलेल्या शेती त्याचे नाव शेतीचा 7/12 उतार्यावर लावण्याच्या मोबदल्यात त्यांच्याकडे 25,000 रुपयांची मागणी केली होती. त्या संदर्भात तक्रारदार यांनी लाप्रवी नाशिक येथे दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी करण्यात आली. दिनांक 16/12/2024 रोजी मंडळ अधिकारी संजय साडी यांच्या सांगण्यावरून तलाठी योगेश ज्ञानेश्वर जाधव यांनी पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडे 15,000 रुपयांची मागणी करून ती स्वीकारण्याची तयारी दाखवून ती स्वीकारण्याचा प्रयत्न केला म्हणून सटाणा पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन 1988चे कलम 7A 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिनांक 11 मार्च रोजी केली. दरम्यान या घटनेने सटाणा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदर कामगिरी सापळा अधिकारी अनिल बडगुजर, पोलीस हवालदार दीपक पवार, प्रभाकर गवडी, संजय ठाकरे, चालक विनोद पवार, परशुराम जाधव या पथकाचे मार्गदर्शक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक लाच प्रतिबंध विभाग नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.